नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, 1 मे कामगार दिनानिमित्त <clears throat> आपले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी दादर शिवाजी पार्क या ठिकाणी जे परेड होती त्या परेडमध्ये आपले <clears throat> उत्कृष्ट अशी कामगिरी केली आणि ते कामगिरी त्या सुरक्षा रक्षकांचे मनोगत वगैरे आपण जर पाहिलं असेल, सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष यांनी त्यांच्या परीनं जे जे आपल्या सुरक्षा रक्षकांना करता येईल, साहित्य वगैरे जे पुरवता येईल, युनिफॉर्मबाबत वगैरे सगळ्या काही गोष्टी त्यांनी त्या केल्याने आपल्या सुरक्षा रक्षकांना तिथे एक नंबर मिळावा ही अपेक्षेने सर्व काही तिथे आपल्या मंडळाच्या अध्यक्षांनी मंडळाने तिथे पुरवल्या होत्या. आणि सुरक्षा रक्षक सांगत होते की आपल्याला शस्त्र म्हणजे सगळ्या युनिफॉर्ममध्ये एखादा शस्त्र आपल्याला जर असतं तर त्याचा एक पॉईंट काहीतरी असतात आणि ते मिळाले असते तर आपला नंबर हा नक्कीच येतो. तरीही आपला विदाऊट जो शस्त्र जर असं मार्च लाईनमध्ये काढलं तर आपलाच सगळ्यात एक नंबर येईल. इतकं छान आपले परेड आपल्या सुरक्षा रक्षकाने केली. त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मागील जो व्हिडिओ आहे ते मित्रांनो पहा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत तो पोचवा की आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे आपले सुरक्षा रक्षक जवान हे कसे परेड वगैरे करतात. आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये आपले जे पाहुणे असतील, आपले जे इतर जे काही आपले आजूबाजूला जे लोकं असतील त्यांना सर्वांना पाठवा आणि सर्वांना ते पाहायला सांगा. प्रोत्साहन आपल्या सुरक्षा रक्षकांना देऊया. प्रोत्साहन आपल्या सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक जे जवान परेड करतात ते महाराष्ट्रातले संपूर्ण सुरक्षा रक्षकांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतात मित्रांनो, आणि म्हणूनच त्यांना प्रोत्साहन हे आपण दिलं पाहिजे. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. तुम्ही विषय तर पाहिलाच असेल आणि थंबनेल पाहूनच तुम्ही हा व्हिडिओ पाहताय. सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांचे धडाकेबाज कामकाज. हे जे धडाकेबाज कामकाज चालू आहे ना मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सानपाड्यामधले अध्यक्ष अशोक डोके साहेब यांनी जो कामाचा धडाका लावला आहे ना मित्रांनो, तो काही विचारू नका. मागील काही वर्षापूर्वी जर आपण सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा कोरोना काळात आणि कोरोना काळानंतर जर पाहिलं असेल तर अतिशय दुर्दैवी अवस्था आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाची होती. कारण त्याच्यामध्ये प्रतीक्षा यादीवरती सुरक्षा रक्षक जवळजवळ 4 ते 5 हजार सुरक्षा रक्षक हे प्रतीक्षा यादीवरती दिसत होते आपल्याला. आणि प्रत्येकजण म्हणत होते की आम्हाला ड्युटी कधी मिळणार, आम्ही कामावरती रुजू कधी होणार आणि काय. या सगळ्या काय गोष्टी आत्ता जर पाहता क्षणी परिस्थिती सुरक्षा रक्षक मंडळाची आता जवळजवळ 10 वर्षापूर्वीची झाली मित्रांनो. म्हणजे 10 वर्षापूर्वी जर 2013 2012ची जर गोष्ट असली मित्रांनो, त्यावेळेस सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ना अशा एप्रिल मेमध्ये सुरक्षा रक्षक फॉर्म घेऊन असायचे आणि म्हणायचे की आमच्या ठिकाणी साहेब रिलीवर पाठवा की मला महिनाभर सुट्टीवर जायचं आहे. रिलीवरच नसायचा, कोणी मिळायचंच नाही, कारण wetting लाच कोणी नसायचं. आत्ताची परिस्थिती मित्रांनो सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळाची ती आहे. आत्ताच मी गेलो होतो 1-2 दिवसापूर्वी आणि सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पाहिलं तर कित्येक आपले सुरक्षा रक्षक आहे ते फॉर्म घेऊन होते. कारण म्हटलं कशासाठी आला आहे, तर साहेब माझ्या ठिकाणी रेल्वेवर पाठवायचं आणि रेल्वेवर येत नाही आणि हा काहीतरी करून आमच्या ठिकाणी रेल्वेवर पाठवायची व्यवस्था करा, कोणी तर पाठवा आमच्या ठिकाणी, आम्हाला सुट्टीवरती जायचं आहे. कारण एक महिना जायचं म्हटलं तर मित्रांनो ते रितसर आपल्याला रजा जी आहे ती रजा पास करून त्या ठिकाणी रेल्वेवर आल्यानंतरच आपण जाऊ शकतो, अन्यथा आपण जाऊ नाही शकत आहे. मग असं जर आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये एक नाही बरेचसेच लोक मला भेटली, आपले सुरक्षा रक्षक भेटले, सुरक्षा पर्यवेक्षकसुद्धा होते, ते सुद्धा भेटले की आम्हाला रिलीवर म्हणून पाठवा साहेब आणि अशी परिस्थिती आहे. काही सुरक्षा रक्षक आस्थापनामध्ये अशी मागणी आहे की साहेब आमच्याकडे आस्थापनेवरून मागणी केलेली आहे की आम्हाला सुरक्षा रक्षक पाहिजेत आणि तातडीने त्या ठिकाणी खूप काही सुविधा आपल्या सुरक्षा रक्षकांना आहेत, परंतु मंडळामध्ये सुरक्षा रक्षकच नाहीत मित्रांनो. प्रतीक्षा यादीवरती सुरक्षा रक्षक नाहीत. खरोखरच हे संपूर्ण श्रेय आपले कामगार प्रतिनिधी यांनासुद्धा दिले पाहिजे आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब, आपले सचिव गौरव साहेब यांना दिले पाहिजे. तसेच मंडळातले जर इतर स्टाफ आहे त्यांनासुद्धा दिले पाहिजे. कारण मित्रांनो आपल्या नोंदीत आस्थापना, आपल्याकडे नोंदीत आस्थापना 3000च्या वरती नोंदीत आस्थापना आहेत आणि आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक 1000 आस्थापनेमध्ये सुद्धा नाही आहेत, 1000 आस्थापनामध्ये सुद्धा. बाकी राहिले किती आस्थापना मित्रांनो विचार करा. जर इतकं परिस्थिती वाईट असेल म्हणजे वरच्या 3000पैकी सोडून द्या मित्रांनो, ते वरचे काय असेल तर 3000पैकी 1000 म्हणजे 2000 आस्थापनामध्ये आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षकच नाही आहेत. तिथे ठेकेदाराच्याकडे म्हणजे प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सीचे सुरक्षा रक्षक काम करतात आणि त्यांची पिळवणूक ही राजरोसपणे चालूच आहे. हे त्यांनाही माहिती आहे की आमची पिळवणूक होते, आम्हाला सर्व काही मिळत नाही, परंतु त्यांच्यामध्ये ते धाडस नाही आहे मित्रांनो. कित्येक सुरक्षा रक्षक जवान मला भेटतात आणि व्हॉट्सअप फेसबुकद्वारे किंवा कॉल करून विचारतात की साहेब सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती आहे का, आम्हाला भरती करा की. अहो काल परवाची एक तर अशी गोष्ट होती मित्रांनो, मी म्हटलं हां ठीक आहे बाबा, एक आपला सुरक्षा रक्षक म्हणजे कॉल केला होता आणि त्यांना म्हटलं की या सानपाडा आपल्या ऑफिसला आपल्याला भेटायला, तर तो सर्व कागदपत्र वगैरे घेऊन आला आणि पैसे पण घेऊन आला आणि साहेब हे तुम्ही घ्याच. अरे बाबा म्हटलं असं काही करू नकोस. मी त्याचा व्हिडिओ बनवला शेवटी आणि तो काही केल्यास ऐकणार त्याचं डॉक्युमेंट्स आणि ते पैसे सर्व काय साहेब धरा आपण हे पैसे, माझं काम काहीतरी करा. मानसिकता मित्रांनो जी ही झालेली आहे ना आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येण्याचे, जे काही सुरक्षा रक्षक असतील प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे किंवा सुरक्षा रक्षक नसतील, आता ओपन भरती तर बंद केलेली आहे त्याच्याविषयी मी बोलूच, पण अशी मानसिकता ह्या सर्व काही लोकांची झालेली आहे की पैसे दिल्यानंतरच भरती होते मित्रांनो.
हे काय आहे ॲक्च्युली हे मी मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. सुरक्षा रक्षक संघटना प्रतिनिधींनी सुद्धा सांगितलेलं आहे की लक्ष्मणराव भोसलेंनी सुद्धा सांगितलेलं आहे की बाबा संघटनेमध्ये जर तुम्ही संघटनेमार्फत जर आपले एखाद्या सुरक्षा रक्षकाचं काम जर करायचं असेल तर ते संघटना अनुदान म्हणून काय घेते, कशी घेते, संघटनेचं काय आहे त्याच्यामध्ये रोल, सगळे काय गोष्टी ते उलगडा करून आपल्या सुरक्षा रक्षकाला म्हणजे जो काही येणार आहे त्याला सांगत असतात आणि त्यानुसार सर्व काही गोष्टी होत असतात मित्रांनो. म्हणूनच आपल्या सुरक्षा रक्षकांची ही मानसिकता फार वेगळी आणि बदललेली मानसिकता आहे. हे असे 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 असल्यामुळे ना त्यांना खरोखरच न्याय मिळत नाही आहे आणि ते अशा ठेकेदाराकडे राहिलेले आहेत आणि ठेकेदारांचे काळेमुळे एवढे घट्ट झालेत ना मित्रांनो, ते हलता हलत नाहीत. परंतु आपल्या मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांनी खरोखर हलवलेत. <laughs> विचार करू नका मित्रांनो, कारण तुमच्यापर्यंत ही बातमी पोचवत नाही, बातमी मी तुम्हाला पोचवते तुमच्या माहितीसाठी. कित्येक एजन्सीवरती एवढा धडाका लावला ना मित्रांनो काम करायला की आजच्या मंडळामध्ये आपल्या सुरक्षारक्षक नाही तर नाहीच आहेत, परंतु आस्थापना इतकी परिस्थिती हे अशी झालेली आहे की 200 ते 300 सुरक्षारक्षक म्हणजे आपले रिटायरमेंट होणारे सुरक्षारक्षक आणि आपले मागणीचे सुरक्षारक्षक असे मिळून आता 200 ते 300 सुरक्षारक्षक मंडळाला आता सुरक्षारक्षक हवे आहेत, परंतु आपल्याकडे सुरक्षारक्षकच नाहीत. तर मंडळाच्या अध्यक्षाने विनंती केली मित्रांनो, जे कोणी सुरक्षारक्षक प्रतीक्षा यादीवरती असतील, जे गावी असतील त्यांनी यावे. जे सुरक्षारक्षकांना प्रतीक्षा यादीवरती असताना किंवा त्यांनी आत्तापर्यंत ड्युटी घेतली नसेल किंवा त्यांना नोटीस गेली असेल की तुम्ही प्रतीक्षा यादी क्रमांकावरती या ड्युटी घ्या अन्यथा तुम्हाला डी-रजिस्टर केलं जाईल, असे जे काही प्रक्रियेमधले असतील, जे काही सुरक्षारक्षक असतील ते आपल्या चॅनल पाहत असतील किंवा त्यांना पोहोचवा ही माहिती की अशा सुरक्षारक्षकांनी ताबडतोब सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना भेटायचं आहे, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भेट द्यायची आहे आणि त्यांना तत्काल wetting घेऊन आपण जे प्रतीक्षा यादी घेऊन ड्युटीवरती रुजू व्हायचं आहे त्यांना लगेच ड्युटीवरती ज्या ठिकाणी आस्थापनाची मागणी असेल त्या ठिकाणी प्रथम पाठवलं जाईल आणि लवकरात लवकर त्यांना ड्युटी मिळेल. असे जे कोणी सुरक्षा रक्षक असतील त्यांना जर मंडळामध्ये काय समजलं नसेल तर मित्रांनो आपले संघटना आहे, संघटनेचं खालीच आपलं ऑफिस आहे सानपाड्याला, त्या ठिकाणी या, त्या ठिकाणी तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे सुद्धा आपला हा फेसबुक व्हॉट्सअपमध्ये आहेच आहे आपलं सर्व काही नंबर सर्वांच्याकडे आहेच, त्याच्याद्वारे आपण मेसेज करा. जर आपल्याला काही त्रुटी असतील, आपलं काही आपल्याला मेसेज आला असेल नसेल किंवा माहिती नसेल किंवा आपण अजूनपर्यंत कधी प्रतीक्षा यादी घेतलीच नसेल तर मित्रांनो घ्या, अन्यथा तुम्हाला ते डिरजिस्टर होईल. अध्यक्षांची अशी सूचना आहे की लवकरात लवकर आपण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये या आणि भरती जे wetting वरती आहे त्यांनी येऊन आपण ड्युटी घ्या. आता मित्रांनो ही अशी परिस्थिती आहे, मग आस्थापनावरती कारवाई ही कशा प्रकारे झाली? आस्थापना जी प्रायव्हेट ठेकेदारांच्याकडे आपल्या ज्या काही नोंदीत आस्थापना आहेत त्याच्यावरती आपल्या अध्यक्षांनी जोर दिला आणि त्याच्यावरती काम करायला सुरुवात केली. मित्रांनो इतकी जबरदस्त कामगिरी बजावली आहे की आपल्या अध्यक्षांनी विचारू नका.
ज्या काही संघटना प्रतिनिधी संघटना ज्या काही आस्थापना घेऊन येतात त्याच्यावरती धडाकेबाज धडाकेबाज धन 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 कामं त्या सुरक्षा रक्षकांना, म्हणजे ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत करून सुद्धा आपल्याकडे सुरक्षा रक्षक पुरत नाहीत, कारण आस्थापना पण आली आणि सुरक्षा रक्षक पण आले आणि अजून त्या आस्थापनामध्ये सुरक्षा रक्षक पाहिजेत, म्हणजे मागणी इतकी वाढत चाललेली आहे. आत्ता आणखीन अशा बऱ्याचशाच आस्थापना आहेत जे काही प्रायव्हेट ठेकेदारांकडे काम करणारे सुरक्षा रक्षक असेल त्यांनीसुद्धा हे गांभीर्याने बाब घेतली पाहिजे, त्यांनी आमच्याशी संपर्क साधला पाहिजे की बाबा हे कसं काय झालं. हे सुरक्षा रक्षकांना समजून येत नाही मित्रांनो. हे आपल्या आसपास काम करणारे जे सुरक्षा रक्षक त्यांना सांगा की अध्यक्षांनी कसं प्रकारे काम केले. पहिलं इतका वेळ लागायचा ह्या प्रक्रियेला मित्रांनो की संघटना प्रतिनिधी अक्षरशः दमछाक यायचे, म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचे, तिथून वेळ जायचा, मग त्यांना कोर्टामध्ये जायला लागायचं, तिथे वेळ जायचा, मग जे काही सुरक्षा रक्षकांना न्याय मिळवायचा असेल ना ती एवढी लंबी अशी प्रक्रिया असायची की ते सुरक्षा रक्षक बिचारे कंटाळून जायचे की साहेब माझं काम कधी होणार, माझं काम कधी होणार, अशी प्रक्रिया अशी परिस्थिती होती. परंतु आता मंडळाच्या अध्यक्षांनी त्याचे सगळे प्रक्रिया त्याचं सर्व काही बैठक वगैरे आयोजित केल्यानंतर पहिल्याच ह्याच्यामध्ये धडाक्यामध्ये ते करून टाकतात, ठेवतच नाही. ते सगळं काही व्यवस्थित जर गोष्टी असतील आणि जर ते आस्थापना सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर नोंदीत असतील ना तर मित्रांनो मी 2007मध्ये ज्यावेळेस जॉईनिंग झालो त्यावेळेच्या घटना म्हणजे 2004-5च्या काळामधल्या ज्या काही घटना आहेत कैलासवासी माधवराव भोसले साहेब असताना त्यावेळी सुरक्षा रक्षक मंडळ हे असंच कारवाई करायचं आणि ज्या काही आस्थापना जर म्हणत असतील की आम्हाला सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक नको, पण नोंदीत आस्थापना वगैरे जर असेल तर त्या आस्थापनावरती फौजदारी गुन्हा दाखल व्हायचा मित्रांनो. म्हणजे आमचे सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक घेणं तुम्हाला बंधनकारक आहे आणि नाहीतर तुमच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल होईल. फौजदारी गुन्हा म्हणजे समजलं ना, काय इंग्लिशमध्ये सांगावं लागेल नाही ना, समजेल तुम्हाला. तर त्या आस्थापनेमधला जो काही मालक प्रतिनिधी जर असेल तर त्याच्यावरती गुन्हा नोंदवायचा आणि त्यांना कोर्टामध्ये हजरच राहावं लागतं मित्रांनो, दुसरा कोणी नाही आहे. जो मालक प्रतिनिधी म्हणजे ज्या आस्थापनेचा कंपनीचा MD जो वगैरे कोण असेल तर त्यांनाच त्या कोर्टामध्ये यावं लागतं आणि तिथे जे काय असेल ते उत्तर द्यावं लागतं. जर आपले सुरक्षा रक्षक वितरित केले असतील तिथं तर त्यांचा पहिला पगार जो आहे तो त्या कंपनीला भरावा लागतो, ते सुरक्षा रक्षकांना पगार पहिला द्यावा लागतो आणि मग त्यांचं म्हणणं मांडवलं जातं. इतका चांगला आपला कायदा आहे ना मित्रांनो, पण त्याची अंमलबजावणी आता होताना तर दिसते मित्रांनो. अशी जर अंमलबजावणी आता होते ना मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आणखीन एक पुढं पाऊल गेलेत की ते फौजदारी गुन्हा दाखल केल्यामुळे धडाधड धडाधड आस्थापना म्हणायला लागले की ते मागे घ्या फौजदारी गुन्हा दाखल, आम्ही तुमच्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घेतो. इतकं म्हणजे काम चांगलं झालं ना मित्रांनो. जेवढं म्हणजे तुम्ही म्हणालच असाल की तुम्ही अध्यक्षांचं खूपच कौतुक करता, जे कामच आहे त्याचं कौतुक आहे मित्रांनो, जे काम आहे त्याचं कौतुक केलंच पाहिजे. आणि परिस्थिती मला 10 वर्षापूर्वीची, कारण आम्ही पाहतोय आमच्या डोळसपणे आम्हाला ह्या सर्व काही गोष्टी दिसत आहेत, तुम्ही त्या ठिकाणी कधी येत नाही आहेत त्यामुळे तुम्हाला ते दिसत नाहीत, परंतु आम्हाला दिसत असतात ह्या ठिकाणी काही घटना घडतात, त्या ठिकाणी कशा काही घटना घडत असतात. मग ह्या ज्या काही घटना आमच्या डोळसपणे आम्हाला दिसत आहेत, सध्या परिस्थिती मंडळामध्ये काय चालू आहे, मंडळाचे अध्यक्ष कशा प्रकारे कामकाज चालू आहे, त्यांचं धडाकेबाज कामकाज चालू आहे, याचाच सर्व सुरक्षा रक्षक मंडळ जे आपले 14 सुरक्षा रक्षक मंडळ आहेत इतर जिल्ह्यामधल्या, त्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांनी सुद्धा याच प्रकारे काम करावं आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे जे अध्यक्ष अशोक डोके साहेब त्यांना सुद्धा विचारा की साहेब तुम्ही कशा प्रकारे काम केलं, तुमच्याकडे अधिकारी वर्ग कमी असताना सुद्धा आपल्या मंडळामध्ये मित्रांनो, आपल्या सानपाडा मित्रांनो, आपल्याकडं अधिकारी कमी आहेत जास्तपणावरती कारवाई करण्यासाठी, तरीसुद्धा जे काही अधिकारी आपल्याकडे असतील, उपलब्ध असतील, त्या अधिकाऱ्यांनी खूप चांगलं काम केलं आणि त्याचंच फळ म्हणून आपल्याला आता हे मिळतंय मित्रांनो. काही सुरक्षा रक्षक म्हणायला लागले की साहेब आमच्या या जिल्ह्यामध्ये हा प्रॉब्लेम आहे, त्या जिल्ह्यामध्ये तो प्रॉब्लेम आहे, त्या जिल्ह्यामध्ये त्या आस्थापनेनं सुरक्षा रक्षक मंडळाने नोंदीत केलेले सुरक्षा रक्षक पण त्यांना वितरित करण्यासाठी आस्थापना नाही आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी त्यांच्याकडे स्टाफ नाही आहे, ही सर्व काही कारणं आहेत. पण ह्यासुद्धा मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांच्याकडे सुद्धा त्याच गोष्टी सर्व काही होत्या, परंतु त्यांनी त्या सर्व काही कालांतराने ह्या सर्व काही गोष्टी बाजूला करून, अडीअडचणी बाजूला करून हे काम जे आहे ते केलेलं आहे. इतर जिल्ह्यामधल्या पुणे असेल, रायगड असेल किंवा इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांनी सुद्धा तसंच काम करावं, ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये काम झालेलं आहे. इतर जिल्ह्यामध्ये झालं तर मित्रांनो आस्थापनामध्ये मागणी वाढेल आणि सुरक्षा रक्षक प्रतीक्षा राहणारच नाही, wetting वरती राहणारच नाही कोणी, धपधप धपधप सुरक्षा रक्षक जातील. मग आमचे काही सुरक्षा रक्षक म्हणतील की बाबा आता आपल्याला भरती प्रक्रिया आहे का मित्रांनो, तर नाही, भरती प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाने बंद केलेली आहे, कारण त्यांना कोर्टाचा तसा आदेश आहे. कोर्टामध्ये का आदेश आहे, कारण सुरक्षा रक्षकमध्ये होणारा भ्रष्टाचार, भरतीमध्ये भरती प्रक्रियेमध्ये होणारा भ्रष्टाचार, असं काहीतरी ते एक सर्व काही गोष्टी होत्या आणि त्याच अनुषंगाने ते भरती प्रक्रियेचे सर्व काही थांबवलेलं आहे. त्यामध्ये बरंचसं काही गडबड होते. पारदर्शकता आणण्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया चालू केली, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी आहेत अशा काही निदर्शनास आले, म्हणून तुर्तास ते शासनानं सर्व काही स्टॉप केलेलं आहे, बंद केलेलं आहे म्हणा, बंद न करण्यापेक्षा स्थगिती केलेली आहे त्याला सर्व काही गोष्टी, त्याच्या त्रुटी सर्व काही बाजूला करून त्याच्यावरती काम करून पारदर्शकता कारभार कसा करता येईल आणि त्या सुरक्षा रक्षकाला किंवा जो कोणी नोंदीत होणार आहे त्याला न्याय कसा मिळेल व्यवस्थित आणि भ्रष्टाचार कुठे होणार नाही, या सर्व काही गोष्टी पाहून ते नक्कीच शासन जर ह्या प्रकारे मार्ग जर अवलंबत असेल तर नक्कीच येत्या काळामध्ये ती भरती प्रक्रिया होईलच मित्रांनो. परंतु जे ठेकेदाराकडे काम करणार आहे त्यांचं काय, कायद्यामध्ये जो ठेकेदाराकडे काम करणार आहे त्याच्यासाठीच आहे. 2002मध्ये ह्या कायद्यामध्ये बदल झाला, जो खंड 14मध्ये आहे, 15मध्ये 14 खंड जो आहे त्याच्यामध्ये एनी सुरक्षा रक्षक, एनी सिक्युरिटी गार्ड होतं तिथे एनी पर्सन केलं, म्हणजे फक्त सुरक्षा रक्षकच कोणी असेल तर तो मंडळामध्ये नोंदीत होत होता. परंतु आता कोणी पण असेल, जो इच्छुक कोणी पण असेल, तो सुरक्षा रक्षक नसेल तरी चालेल, परंतु कोणी असेल तर तो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येऊ शकतो. हा त्याच्यामध्ये बदल झाला आहे. आपले कामगार प्रतिनिधी लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी याच्यावरती आक्षेप घेतला होता आणि त्यांनी त्याचा पत्रव्यवहार करून बैठकीमध्ये तशी चर्चासुद्धा आणली की साहेब, हा जो काही बदल जो केलेला आहे तो बदल खोडून काढावा आणि पूर्वी जसा होता जो कायद्यामध्ये 1981ला बनला होता तो तसाच पुढे चालू करावा, कारण जेणेकरून जो मंडळाचा जो कायदा बनलेला आहे, गाभा जो आहे तो तोच आहे. प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकांना न्याय मिळाला पाहिजे. मित्रांनो, 12-12 तास करतात आणि त्यांना 16-17 हजार रुपयामध्ये काम करतात, सुट्टी नसते, ESIC त्यांना नसते, इतकं वाईट परिस्थिती असते. आणि त्या वाईट परिस्थितीमध्ये आपला मराठी तरुणसुद्धा मित्रांनो तसाच काम करतोय. का करतोय माहीत नाही, कोणत्या दबावाखाली करतोय का त्यांची बुद्धिमत्ता त्या प्रकारे चालत नाही आहे माहीत नाही. आपण घाबरून चालत नाही मित्रांनो. कोणतं जर गोष्ट करायचं असेल तर धाडस फार महत्त्वाचं असतं, ते धाडस तुम्हाला करा. सुरक्षा रक्षक मंडळाचे बघा मुंबईमधले आपल्याला अध्यक्ष एवढे चांगले भेटलेले आहेत, त्याचा फायदा ह्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा होणार आहे. परंतु ते सुरक्षा रक्षक त्या दृष्टिकोनातून पाहत नाही आहेत म्हणून त्यांना तसं वाटतं मित्रांनो. आत्ता जर मंडळामध्ये तुम्ही पाहिलं असेल की कित्येक आस्थापनाचे जे आहेत ते मंडळामध्ये आलेले आहेत आणि मंडळात आता आस्थापना वाढत आहेत, सुरक्षा रक्षकांची नोंदणी प्रक्रिया ही वाढत आहे मित्रांनो. जे जे सुरक्षा रक्षक येत आहेत त्यांची नोंदणी प्रक्रिया चालू आहे. ज्या आस्थापनामध्ये ज्या सुरक्षा रक्षकांनी खरोखरच धाडस केलं की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं आहे, आम्हाला न जुमानता ह्या सर्व काही कंटाळ्यात सर्व काही गोष्टी, आम्हाला पगार मिळत नाही, आम्हाला ESIC मिळत नाही, आम्हाला कोणतं सुविधा मिळत नाही, सुट्टी मिळत नाही आहे, ह्या सर्व काही गोष्टी तुम्हाला ह्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आल्यानंतर ह्या कायद्याच्या अंतर्गत मिळतील, त्या आस्थापनामध्ये असताना मिळतं. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप मोठा होतोय, विश्लेषण आपलं वाढत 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 पुढे जाते, परंतु सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांना पुनश्च एक वेळ आपण खूप खूप आभार मानूया त्यांचे आणि खरोखरच त्यांचे कौतुक करावं तेवढं कमीच आहे मित्रांनो, कारण त्यांनी बऱ्याच अडथळा असताना सुद्धा, कारण माहिती आहे का तुम्हाला <laughs> अडथळे म्हणजे काही आस्थापना ज्या ठेकेदारांचे आहेत, ठेकेदार काम करतात म्हणजे प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी, त्या आमदार खासदार अशा बऱ्याच जणांच्या असतात मित्रांनो, असतात म्हणजे आहेच हो, किती दबाव येत असेल तुम्हाला माहीत नाही मित्रांनो. पण त्या सगळ्या गोष्टीला न जुमानता आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांनी उत्कृष्ट असं काम केले. त्यांच्या कामासाठी संघटना प्रतिनिधी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, त्यांचाही तेवढाच त्या वाटा आहे या सर्व काही गोष्टीमध्ये. आपणही त्यांच्या बाजूने आपणही त्यांना प्रोत्साहन देऊया मित्रांनो की आणखीन सुरक्षा रक्षक मंडळामध्ये असे सुरक्षा रक्षक जे आहे ते वाढ झाली पाहिजे, सुरक्षा रक्षकांचे जे ठेकेदाराकडे आहेत ते आले पाहिजेत, नवीन सुरक्षा रक्षक नोंदीत झाले पाहिजेत, सुरक्षा रक्षक मंडळ उंच उंच वाढलं पाहिजे आणि सुरक्षा रक्षकांना सुद्धा सुविधा पुरवण्यासाठी चांगले पाऊल उचललं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण जाता जाता आपली काळजी घ्या, उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणूनच आपण आपली काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.